गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक गवळण म्हणत आहे. गोड वाजवी रे सख्या मधुर वाजवी, गोड वाजवी रे सख्या मधुर वाजवी, वृंदावनी मुरली काना गोड वाजवी मधुर वाजवी, वृंदावनी मुरली काना गोड वाजवी मधुर वाजवी. काचबंदी अंगणात हृदय नाही का, काचबंदी अंगणात हृदय नाही का, 16 सहस्र 8 जणी आल्या गोपिका, आली राधिका. 16 सहस्र 8 जणी आल्या गोपिका, आली राधिका. गोड वाजवी रे सख्या मधुर वाजवी, गोड वाजवी रे सख्या मधुर वाजवी, वृंदावनी मुरली काना गोड वाजवी मधुर वाजवी, वृंदावनी मुरली काना गोड वाजवी मधुर वाजवी. रीता डेरा घेवोनिया बैसले हरी, रीता डेरा घेवोनिया बैसले हरी, हातचे सुटले रवी दोर झाले बावरी, झाले बावरी. हातचे सुटले रवी दोर झाले बावरी, झाले बावरी. गोड वाजवी रे सख्या मधुर वाजवी, गोड वाजवी रे सख्या मधुर वाजवी, वृंदावनी मुरली काना गोड वाजवी मधुर वाजवी, वृंदावनी मुरली काना गोड वाजवी मधुर वाजवी. साडी चोळी घेवोनिया यमुना तिरी, साडी चोळी घेवोनिया यमुना तिरी, मुरलीच्या नादाने झाले बावरी, झाले बावरी. मुरलीच्या नादाने झाले बावरी, झाले बावरी. गोड वाजवी रे सख्या मधुर वाजवी, गोड वाजवी रे सख्या मधुर वाजवी, वृंदावनी मुरली काना गोड वाजवी मधुर वाजवी, वृंदावनी मुरली काना गोड वाजवी मधुर वाजवी. आत्याबाई सासूबाई नवल आयका, आत्याबाई सासूबाई नवल आयका, लहान होता मोठा झाला धिंगाणा घालिता, धिंगाणा घालिता. लहान होता मोठा झाला धिंगाणा घालिता, धिंगाणा घालिता. गोड वाजवी रे सख्या मधुर वाजवी, गोड वाजवी रे सख्या मधुर वाजवी. वृंदावनी मुरली काना गोड वाजवी मधुर वाजवी. वृंदावनी मुरली काना गोड वाजवी मधुर वाजवी. मुरलीचा नाद गेला शेष मस्तकी, मुरलीचा नाद गेला शेष मस्तकी. एका जनार्दनी नाव पडलं दप्तरी, पडलं दप्तरी. एका जनार्दनी नाव पडलं दप्तरी, पडलं दप्तरी. गोड वाजवी रे सख्या मधुर वाजवी, गोड वाजवी रे सख्या मधुर वाजवी. वृंदावनी मुरली काना गोड वाजवी मधुर वाजवी. वृंदावनी मुरली काना गोड वाजवी मधुर वाजवी. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.